नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जून जुलैचा हप्ता ज्या लाभार्थ्यांना आलेला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रता यादी मागवलेली आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. सुमारे 26,34,000 लाभार्थी अपात्र असताना काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती आहे. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहे. काही पुरुषांचे सुद्धा अर्ज आहेत. जून 2025 पासून 26,34,000 अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशी करून लाभ पुन्हा सुरू होणार अशी माहिती आदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी माहिती मागवलेली आहे. महिला व बालविकास विभागाकडून माहिती मागवलेली आहे. सुमारे 26,34,000 लाभार्थी अपात्र असताना देखील लाभ घेत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये एका
महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र अर्जाची माहिती मागवलेली आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट करत माहिती दिली की, राज्यातील 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1,500 आर्थिक सहाय्य देणारी ही योजना आहे. यामुळे महिलांना आर्थिक स्वावलंब मिळावा हा उद्देश आहे. मात्र चुकीच्या लाभार्थ्यामुळे खऱ्या गरजू महिलांवर अन्याय होतोय. या व्हिडिओमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुमचा अर्ज स्थगित का झाला आहे आणि पुढं काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.